पंकजा मुंडे जेव्हापासून बीड लोकसभा निवडणूक हरलेल्या आहेत ना, तेव्हापासून खूप साऱ्या दुर्दैवी घटना ह्या मराठवाड्यामध्ये घडल्या. त्या म्हणजे मुंडेंना मानणारे, पंकजा मुंडेंना मानणारे या लोकांनी आत्महत्या केली आणि त्या ज्यांच्या ज्यांच्या प्राण हा त्या आत्महत्येमध्ये गेला त्यांच्या घरी आता सध्या पंकजा मुंडे या भेट देत आहेत. आणि त्यामध्येच ज्या सचिन मुंडे यांच्या घरी जेव्हा त्या गेल्या होत्या भेट देण्यासाठी, तेव्हा त्यांनी असे एक वक्तव्य केलेलं आहे, ते आता सध्या खूपच जास्त चर्चेमध्ये आहे. ते वक्तव्य त्यांनी असं केलेलं आहे की मी जर निवडणूक जिंकले असते तर मी हिरो झाले असते आणि खूप लोकांना मी हिरो झालेलं बघवणार नाही, असा एक काय होतं त्याला सावध इशारा किंवा टोमणा देण्याचा प्रयत्न पंकजा मुंडे यांनी केलेला आहे. तर हा नेमका टोमणा आहे तरी कोणाला, हे आपल्याला बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की मराठवाड्यामध्ये सध्या राजकारण जे चालू आहे ते खूप वेगळ्या पद्धतीचं राजकारण मराठवाड्यामध्ये चालू आहे. कुठे ना कुठेतरी ज्या पंकजा मुंडेंनी एक आदेश दिलेला आहे कार्यकर्त्यांना की तुम्ही काहीही करा पण विधानसभाची निवडणूक होईपर्यंत तुम्ही काहीही करू नका, जे आता चालू आहे ते चालू द्या, तुम्ही फक्त शांत राहा, जे काय आपल्याला करायचं आहे ते आपण 100% विधानसभेनंतर करूया. कारण की जातीय राजकारण सध्या खूप जोरात चालू आहे मराठवाड्यामध्ये, खूप टोकाला पोहोचलेलं आहे. कारण की ज्या पद्धतीने पंकजा मुंडे ह्या लोकसभेमध्ये हरल्या, फक्त 3 ते 4 हजाराच्या मतांनी फरकांनी त्या हरल्या होत्या आणि त्यांनी त्या ऐकून देखील दाखवलंय की मी काय जास्त म्हणजे खूपच मोठ्या फरकाने हरले वगैरे हे असं काही झालेलं नाहीये, फक्त 3000 मतांनी मी हरलेली आहे. आणि त्यात पण संपूर्ण भारतामध्ये त्या 3 ते 4 नंबरला सगळ्यात जास्त मतं मिळवणाऱ्या या व्यक्ती उमेदवार ह्या ठरलेल्या आहेत, असं त्यांनी स्वतः स्पष्टीकरण तिकडे दिलेलं आहे. तर आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की इथून पुढे पंकजा मुंडे त्यांचा कुठला रोल, त्यांचा कुठला एक काय म्हणतात त्याला हुकुमी एक्का बाहेर काढतील, त्यांनी खूप मोठा परिणाम हा बीडच्या राजकारणात किंवा मराठवाड्याच्या राजकारणात होईल, हे बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे पंकजा मुंडेंवर नक्की कमेंटमध्ये मांडा, कारण की तुमचं एक एक मत हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.